रत्नागिरी विभाग एस टी कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित रत्नागिरीची संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणूक शनिवारी पार पडली. या चुरशीच्या निवडणुकीचा निकाल आज लागला आहे. या निवडणुकीत महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट कामगार संघटनेचे सचिव राजेंद्र महादेव पाटोळे हे विजयी झाले आहेत. यावेळी लांजा तालुक्यातील त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी पेढा भरून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख गुरुप्रसाद देसाई, राष्ट्रवादी जिल्हा वरिष्ठ उपाध्यक्ष बापू जाधव, महिला जिल्हा उपाध्यक्षा श्यामा थोडगे, उपतालुका प्रमुख सुरेश करंबळे, तालुका संघटक अमोल चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते संतोष तुसलनकर, एस टी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रत्नागिरी विभागीय एस टी कर्मचारी पतसंस्था मान्यताप्राप्त महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेने जे पॅनल उभं केलं होतं आणि त्या पॅनलमध्ये आमचे अकरा उमेदवारचं पॅनल जे उभं केलं होतं ते पॅनल पूर्ण मत भरघोस मताधिक्यानं निवडून आलेलं आहे. आणि मी सर्व मतदार सभासद बंधू भगिनींना तसेच माझे हितचिंतक आणि जे ज्ञात अज्ञात जे माझे कोण हितचिंतक असतील, संघटनेचे राज्य लेवलचे, जिल्हा लेवलचे, तालुका लेवलचे, डेपो लेवलचे जे पदाधिकारी आहेत त्या सर्वांचे मी मनापासून त्या जे म ज्या आपल्या म सभासदांनी मतदान केलं आहे मत मतदारांनी त्या म मतदाराचा मी निश्चितच आदर करेन आणि मी सर्वांना बरोबर घेऊन सर्वांच्या सर्वांच्या विचारांती योग्य तो निर्णय घेईन अशी मी तुम्हाला आपल्या या निमित्ताने ग्वाही देतो.